वनपरिक्षेत्र कार्यालय गोरेगाव अंतर्गत दिनांक अठरा सप्टेंबरला कुराडी ते बांगडबन वनविभाग एरियात गस्ती करताना वनविभागातील अधिकाऱ्यांना एम तेच पस्तीस जी सात हजार तीनशे शहात्तर एक ट्रॅक्टर अवैध सागवान व अनेक जातींचे लाकूड वाहतूक करताना दिसले, तेव्हा वनविभागातील अधिकाऱ्यांनी तो ट्रॅक्टर पकडून वनपरिक्षेत्र कार्यालय गोरेगाव येथे जमा करण्यात आले. याची प्राथमिक चौकशी करून अहवाल गोंदिया वनविभाग कार्यालयामध्ये पाठवल्याचे बोलले जाते. याची सर्व तपास डी बी तुरकर वनपाल करीत आहे. या विषयावर बोलण्यासाठी येथील वनपरिक्षेत्र अधिकारी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना त्यांच्याकडून कसल्याही प्रकारचा प्रतिसाद मिळाला नाही.